नमस्कार प्रेक्षक हो, तुम्ही बघत आहात तुमच्या आवडीचा यूट्यूब चॅनल आणि मी Prabhakar Ugale तुम्हा तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. आणि आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे या ठिकाणी मुक्त गोठा. हो, मुक्त गोठा कशा रीतीनं केला जातो, त्याला त्याचे काय फायदे आहे, गायींच्या आहार आणि विहारावरती काय परिणाम होतो, त्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होतो, या सगळ्यांची उत्तरे आपण घेणार आहोत. हो, यासाठी प्रगतिशील शेतकरी अण्णासाहेब वाजे यांच्याशी आपण केलेली बातचीत आपण बघूया. नमस्कार सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
माझं नाव अण्णासाहेब वाळू वाजे, राहणार पाटपिंपरी.
पण आपल्या या मुक्त गोठ्याविषयी आम्हाला माहिती सांगा.
मुक्त गोठा पहिला आपला साधारण आपला पडवीमध्ये असायच्या गाई, तर त्यावेळेस शारीरिक कष्ट जास्त असायचे, शेण उचलणं, त्यांना दोन वेळेस पाणी पाजणं.
हं. हं.
तर मुक्त गोठ्यामुळं ते आपले कष्ट बरेचसे कमी झाले.
बरं. गायींसाठी तुम्ही कोणती कोणती व्यवस्था केली?
त्यांच्यासाठी चारा खाण्यासाठी गावांनी आपल्या सेपरेट पार्टिशन आहे.
हं.
त्याच्यानंतर सकाळी अकरा वाजेपर्यंत चारा खाता आणि त्याच्यानंतर सोडून दिल्या मुक्त गोठ्यात का पाणी त्यांना पाहिजे तेव्हा पाणी पितात, झाडाखाली सावलीला बसतात, मुक्त संचार होता.
हं. हं. हं.
आणि आपलं मग ते शेणाचं पण आपले उचलायचे कष्ट त्याच्यामुळं कमी होत्या. आणि नंतर चार वाजताच मग मध्ये घ्यायच्या गावानी परत
म्हणजे तुमच्या तुम तुम्हाला लागणारे मनुष्यबळ आहे याची याच्यामुळे बचत झाली.
बचत झाली.
बरोबर. आता सध्या आपल्याकडे किती गायी आहे?
आपल्याकडं आता लहान मोठ्या सगळ्या सात गाई आहे.
सात गायी आहे. तर साधारण पाटील आपलं किती दूध जातं?
आता सध्या आपलं पंचेचाळीसच्या आसपास दूध जाते.
बरं बरं. तर साधारण या दुधाला काय भाव मिळतो?
दुधाला आता एकोणतीस ते एकतीस बत्तीसपर्यंत रेट आहे आणि पाच रुपये शासनाने अनुदान जाहीर केलेले.
बर बर बर. म्हणजे तुम्हाला चौतीसपर्यंत साधारण आत्ता सध्या रेट मिळतो एक अनुदानासहित धरलं तर.
हो.
हां हां. तर आपण आपली ही जी काय हा शेतीला पूरक व्यवसाय आहे याच्याबद्दल सांगा की शेतकऱ्या शेतकरी आज हा व्यवसाय करतात तो कशा रीतीने केला पाहिजे, तुमचं काय मत आहे?
शेतीपूर्वक आपला साईड बिझनेस म्हणून चांगलं आहे त्याला.
हं.
आपला जो चारा असतो तो पण आपल्या शेतात तयार होतो आणि आपल्याला दहा दिवसाला दुसरीकडून पैसा उपलब्ध होत नाही.
बरोबर. हं, हं.
शेतीचं पिकांचं असं आहे का सहा महिन्यातून चार महिन्यातून पैसे येणार, हे तसे दहा दिवसाला आपल्याला उपलब्ध होतात पैसे.
बरोबर. मग जो काही खर्च पाणी शेतीतला तो याच्यामुळं तुम्हाला तो करता येतो, ज्या म्हणजे वेगवेगळे खर्च येतात, समजा बी बियाणे असेल किंवा मग तुम्ही रासायनिक खतं घेणार असेल, बरोबर ना?
हो हो. आणि शेणखताचा पण शेतीला फायदा होतो याच्यामुळं.
बरोबर. शेणखत साधारण किती शेणखत निघतं तुमचं?
आपलं दहा ट्रॉली निघतं वर्षाला,
मग त्याच्यामध्ये त्यांचा जो काय चाऱ्याचा खर्च आहे तो निघतो का नाही?
तो निघतो ना.
बरोबर.
तर साधारण हा जो आता मुक्त गे गोठा केला आहे त्याला किती खर्च आला?
याला अजून काही काम बाकी आहे, पण साधारण काही आपलं घरचं मटेरियल वापरल्यामुळं दीड लाखापर्यंत याचा बजेट गेला आहे.
हं. तुम्हाला बरं बरं. तर तुमचा तुम्हाला आता पुढे ते थोडंसं त्या त्या ठिकाणी हे करायचं आहे, त्याला काय कोबा वगैरे करायचा आहे.
कोबा वगैरे बाकी आहे अजून. हम्म.
तर गायींना काय काय सुविधा केलेली आहे ती आपण एकदा तुमच्या समोर घेऊया. चला प्रेक्षक हो, तुम्हाला दा आम्हाला दाखवता येते एक एक काय काय व्यवस्था केली.
आता ही पाण्यासाठी त्यांना व्यवस्था करून दिलेली आहे, त्यांना पाहिजे तेवढा त्यावेळेस पाणी पिते ते.
पाण्याची. हां, साधारण या टाकीला किती खर्च आला?
याला काय नाही, साडेतीन हजारमध्ये गव्हाण भेटते आपल्याला रेडीमेड.
हां बरं. हे रेडीमेड गव्हाण तुम्ही त्याला लावली आणि पुढे लॉक करून दिलं तिला फक्त.
हा हा
बरं, छान छान. बरं, साधारण किती पाणी लागतं आपल्याला गायींना?
एक दिवसाला एवढी गव्हाण लागते दररोज भरून.
हो ना, एवढी पितातच शुद्ध पाणी मग तुम्ही त्यांना पुरवठा करतात.
हो हा हा.
हां, आता हे पाणी असं मुक्त गोट्यामध्ये असं ठेवल्यामुळं किंवा तुम्ही स्वतः पाजल्यामध्ये काय फरक होता?
स्वतः पाजल्यावर आपण समजा एकच वेळेस पाणी पाजणार आहे संध्याकाळी आणि सकाळी, तर असं त्यांना ज्या जेव्हा पाहिजे तेव्हा चार चार गोट त्यांना पाहिजे तेवढं पाणी पिऊ शकते ते, असं
हम्म, बरोबर. मुक्तमध्ये त्यांना जेव्हा ताण लागते तेव्हा ते पाणी पिऊ शकता, हा एक फायदा आहे त्याच्यामध्ये.
पिऊ शकते. हा,
चला पुढे बघूया आपण काय काय अजून व्यवस्था केलेली आहे.
इकडं त्यांना चारा खाण्यासाठी जागा आहे आपली गव्हाण.
बरं, मग याच्यामध्ये किती गव्हाणी वापरल्या?
ठीक आहे. याच्यात आता तीन गव्हाणी, अजून काही अजून एक टाकायची आहे सगळं.
म्हणजे डबल टाकू शकता का?
हा नाही नाही, इकडं पुढं थोडंसं बाकी आहे ना अजून.
हां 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 हां.
तर मग आठ गायींची व्यवस्था होती इथं असं.
याच्यामध्ये आठ गाई एकाच वेळेला एक साईड, त्या साईडने केले तर अजून होऊ शकते
हा हा त्या साईडने नाही, एका गावाने एकच गाय बसू शकते याच बाजूना, दोन्ही बाजूना नाही चारा खाता येणार नाही त्यांना, मग सेपरेट गावान टाकावं लागेल ते.
नाही ना? सेपरेट एक एक्स्ट्रा टाकून मग करावं लागेल.
हा, तर ते आपलं गोडाऊनसाठीच आहे बा.
हां हां हां,
आता आपला सुका चाऱ्यासाठी तिथं गोडाऊन राहील आणि कुटी मशीन खाद्य वगैरे आपलं ठेवायसाठीच ते.
बरं. सध्या आपण तीन गव्हाणी लावले, म्हणजे याची पण साडेतीन हजारच किंमत असेल, बरोबर ना?
हो हो, साडेतीन हजारला एक.
म्हणजे साडेतीन हजार आणि तीन गव्हाणी हा एक खर्च आहे, बरोबर.
हा हम्म.
तर आणि या ठिकाणी हे जे मॅट टाकलंय काही ना, हे कशासाठी?
हे मॅटमुळं खड्डे होते नाही खाली आणि गायींच्या काशेला वगैरे सडांना त्रास होत नाही त्याच्यामुळं.
हां हां. तर शेतकरी मित्रांचा असा एक प्रश्न आहे की हे जेव्हा तुम्ही गायींचा व्यवसाय करता तर याच्यामध्ये कोणकोणते आजार होतात गायींना?
तर या मुक्त गोठ्यामुळं त्यांना मस्टडीज वगैरे असे आजार होण्यापासून जरा फायदा होतो.
हं.
एक जागी राहिल्यावर तो त्रास किड्यांचा होत नाही.
हां, काय हा मस्टडीचा आज आजार?
आणि मस्टडी म्हणजे आता तो सडांमधून ज्या वेळेस आपण दूध काढल्यानंतर गाय जर बसल्या त्या ठिकाणी जर घाण साचलेली असती तर तो किडा सडामधून मध्ये गेल्यानंतर ते दूध आहे ना खराब होत असतं, सड लॉक होतो.
हां हां हं. अच्छा, अजून कोणकोणते आजार होतात गायींना?
बाकीचे आजार शक्यतो ये ताप येणं भानगडी, दुसऱ्या बाकीचे जास्त काय आजार नाही राहते त्यांना.
पण या मुक्त गोठ्यामुळे काही आजाराचं नियंत्रण झालंय का?
मुक्त गोठ्यामुळं बऱ्याचशा आजाराचं प्रमाणच म्हणजे त्यांचा स्ट्रेस कमी होऊन जातो. त्यांना पाहिजे तेव्हा मुक्त फिरता, झाडा पाहिजे तर सावलीला, पाहिजे तर उन्हात, पाहिजे तेव्हा पाणी भेटतं, त्यामुळं आजार शक्यतो येतीच नाही.
हं. हं. आणि तुम्ही छान अशी लिंबाची सावली त्यांना शोधली मुक्त गोठा करताना, ते किती छान आहे एकदम, म्हणजे उन्हाचं सुद्धा ते सावलीला छान बसू शकता.
हो, हां हां.
म्हणजे साधारण तुमचा महिन्याला किती खर्च येतो या जनावरांना सांभाळण्यासाठी?
साधारण महिन्याला त्यांना दहा हजार रुपयाचं खाद्य लागतं.
हं.
बाकी चारा तर आपला घरचाच राहतो, फक्त लेबर कॉस्ट जाती.
बरोबर. किती जण ये आता हा गोठा तुमचा या गायींचा सांभाळला जातो?
आम्ही दोघंच हँडल करतो, फक्त सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास, बाकी इतर वेळेस बाकी गरज नाही राहत.
दोन तास. बाकी तुम्हाला इंटरव्हेन करायची गरज नाही. दोन तासामध्ये तुम्ही ते काय खाद्य घालायचंय ते.
खाद्य घालायचं, दूध काढणं वगैरे, त्यांचं चारा पाणी.
हां बरोबर. दुधासाठी पण तुम्ही ॲटोमॅटिक मशीन घेतलेलं आहे, जरा त्याची माहिती सांगा.
हो, ते आपण सध्या साधं घेतलेलं आहे, हँड पंप पंपाचं आहे ते.
बर बर.
तर त्यांनी एकदा आपलं एअर तयार करून घेतला का तर एक गाय खाली होती, परत दुसऱ्या गायीला परत एअर तयार करायचा त्याचा, असं करायचं प्रत्येक गायीला.
हं. हां बर. म्हणजे पहिल्यांदा पंपिंग करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ते एअर म्हणजे ते व्हॅक्यूम आहे ते तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर ते दूध एका एका गाईचं काढायचं.
व्हॅक्युम हा काढायचं.
साधारण तुमच्या आता किती गायी दुभते आहे?
पाच गाई दूध देते सध्या.
पाच गाय दूध आहेत. तर पाच गायींना दूध काढण्यासाठी या मशीनने किती वेळ लागतो?
पाच गाईंना पन्नास मिनिटं.
त्या यंत्राची काय कॉस्ट आहे?
ते बारा हजार रुपयाला भेटतं संगमनेरला.
बरं बरं, तिथून तुम्ही आणलंय, म्हणजे यंत्र वापरल्यामुळे तुमच्या वेळेची पण बचत होते.
हो,
त्याच्या अगोदर तुम्हाला जास्त वेळ लागत असेल मग एवढ्या गाई धुवायला?
वेळेची बचत. हा, थोडासा वेळ जास्त लागायचा आणि शारीरिक कष्ट कमी झाली या यंत्रामुळे.
बरोबर, यंत्रामुळे शारीरिक कष्ट तिथं काय नाही, तुम्ही तुम्ही एकदा सड ॲडजस्ट करून दिले का ते आणि आणि एकदा पंप केला होऊन जात.
हम्म. हा, पंप केला का होऊन जातं.
बरं, खूपच छान. म्हणजे तुम्ही हळूहळू मॉडर्न पण होत आहे, म्हणजे जे ज्या गोष्टी तुमच्या सुविधा येत आहेत त्या तुम्ही करताय नाही का.
हो हो हो
अगोदर तू आपला साधा गोठा होता, त्याच्यातून तुम्ही सुरुवात केली.
साधा गोठा होता.
किती गायीपासून सुरुवात केली आपण?
पहिले ती एकच गाय होती, त्याच्यानंतर मग त्याच गाईच्या कारवडी तयार करत काही दोन विकत घेतल्या, असं करून वाढवलं.
बर, खूपच छान. मग आज जे तरुण आहे, आजच्या तरुणाईला जे शेती करताय त्या त्यांना शेती परवडत नाही, त्यांना काय सल्ला देणार?
तर गायींचा व्यवसाय जर केला तर त्याला शेतीला एक जोडधंदा म्हणून तयार होतो आणि शेतीपूरक व्यवसाय दोन्ही. शेतीतला समजा जो चारा आहे तो गोठ्याला आपण गायींसाठी वापरू शकतो आणि इकडचं शेणखत हे शेतीला वापरल्यामुळे शेती पण सुपीक होती.
हं. बरोबर,
त्याच्यामुळे एकमेकाला पूरक व्यवसाय आणि आपल्याला रोजगार पण उपलब्ध होतो.
खूपच छान.
दहा दिवसाला आपल्याला दुसरीकडे कुठंच पैसा दहा दिवसामध्ये भेटत नाही,
कुठेही जायला नको.
कुठं जायला नको, आपलं सगळं शेती ॲडजस्ट करून हे पाहू शकतो.
बरोबर. तर वाजे पाटलांनी आपल्याला खूप अशी सुंदर माहिती सांगितली. अजून आपल्याला त्यांच्या यांचं जी कुट्टी करताय त्या मशीनविषयी आम्हाला सांगा. जी मा यांना जो चारा बनवला जातो तो सुद्धा तुम्ही कुट्टी करून देताय, बरोबर ना?
हो हो.
तर त्या ते मशीन आणि त्याची थोडी डिटेल माहिती आम्हाला सांगा. तर पाटील, जरा या हे जे मशीन आहे का चारा कुट्टीसाठी, याची गरज कशी पडली आणि याची याच्यामुळं काय तुम्हाला फायदा झाला, जरा जरा आम्हाला सांगा.
कुट्टी मशीनमुळं चारा आपला वेस्टेज जात नाही.
हम्म
आपल्या आपण ज्यावेळेस कोयत्याने तोडून टाकतो तर त्यावेळेस पानं पानं खाल्ले जाते आणि बुडांचं चाऱ्याची पण नुकसान होती आणि गायींचं पण पोट भरत नाही लवकर.
हम्म बरोबर.
म्हणजे दोन्ही दृष्टीनं कुट्टी मशीनचं हे फायदेशीर आहे.
साधारण आता या मशीनला किती खर्च आला तुम्हाला?
हे मशीन पंचवीस हजार रुपयाला घेतलं होतं,
बरं, पंचवीस हजार त्या डिझेल मशीन सहित.
डिझेल मशीन सहित.
अरे वा, खूपच छान. म्हणजे याच्यामुळे तुमची किती टक्के बचत झाली चाऱ्याची, तुम्हाला तुमचा अंदाज?
चाऱ्याची चाऱ्याची बचत तर होतीच आणि गायींचं म्हणजे तब्येत चांगली राहते, त्यामुळं
तब्येत चांगली. तरी वेस्टेज तुम्ही वीस पंचवीस टक्के वेस्टेज पडत असेल ना, ते जे भेंड आहे ते खाल्लेच जात नाही.
खाल्ले जात नाही,
हां, किती आपण कोयत्यानं जरी तोडले तर बारीक एवढे तोड शकत नाही,
न नाही खाते. आणि याच्यात कुट्टीमध्ये मिक्स झाल्यानंतर सगळं चारा वेस्टेज हा जातच नाही.
जातच नाही. बरोबर.
चारा पाणी दोन्हींचं एक सुंदर व्यवस्थापन केलं. याला पाणी पण आता कमी लागतंय, तुम्ही त्या याच्यामध्ये दिलं, जेवढं लागतं तेवढं पिताय आणि चारा पण बचत होत आहे, आहे का नाही?
हो पितात. हा
आता हे सगळा घरचाच चारा ना.
हा घरचाच चारा आहे.
आता आपण जे तुम्ही ते बोध भरून ठेवले त्यांच्याकडे थोडंसं जाऊया. तर प्रेक्षको आता आपण बघणार आहे यांनी पुढची व्यवस्था आधीच करून ठेवलेली आहे. आता ही किती टनाची बॅग आहे
ही साधारण चार टन चारा बसतो याच्यामध्ये एका बॅगमध्ये.
एका एका बॅगमध्ये? आपण आता किती भरले?
आता या सीझनला तीनच भरल्या, कारण आता शेतीमध्ये पण आपला चारा कंटिन्यू मिळत राहतो.
हां, कंटिन्युअस मिळत राहतो. हां
ज्यावेळेस उन्हाळा म्हणजे हिवाळ्याच्या पिरियडला जास्त भरून ठेवतो आपण, आठ नऊ बॅगा अशा भरून ठेवतो, त्यासाठी जी जागा ठेवलेली.
बर, ही जागा त्यासाठीच का एवढी एवढी जागा ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ॲडजस्ट करता.
हा म्हणजे उन्हाळ्यामध्ये बिट्टी सहित एकदम मुरघास केला का तो नंतर नवीन चारा तयार होईपर्यंत तो पुरतो.
हां, आता हा मुरघास तीन बॅगामध्ये केला, चार टनाचे म्हणजे बारा टन आता चारा सध्या उपलब्ध आहे, बरोबर ना?
बारा उपलब्ध आहे.
तर खूपच छान. म्हणजे बघा प्रेक्षक हो, या ठिकाणी कुठूनही चारा आणला जात नाही, तर स्वतःच्या शेतामध्ये जे काही मका हे करतात त्या चाऱ्याचं योग्य नियोजन करून त्याला मुरघासामध्ये रूपांतरित यांनी केलेलं आहे. साधारण हा किती दिवसापूर्वी बनवला?
ते आठ दहा दिवस झाले असतील याला तयार करून.
हो ना. आणि हा पंधरा वीस दिवसांनी तयार होतो ना खायला, म्हणजे देण्यासाठी तो त्याचा आंबवणी तयार होतो.
हा साधारण वीस दिवसामध्ये तयार होत होतं, सायलेज तयार होत.
हो, खूप छान. तर या सा सायलेज यांनी बनवलं आहे बघा या, या ठिकाणी. आणि अण्णा पाटलांचं एक विशेष आकर्षण ते पण तुम्हाला दाखवणार आहे. त्यांच्या खिल्लारी बैलांची जोडी ती आता आपल्या समोर आहे. अण्णा पाटील जरा आम्हाला दाखवा त्या बैलांच्या जोडी. आणि तुम्हाला विशेष प्रश्न विचारावा असं वाटतो की तुमच्याकडे ट्रॅक्टर आहे स्वतःचा, बरोबर?
हो हो.
प्रेक्षक हो, तुम्हाला मी तो स्वराज ट्रॅक्टर पण दाखवणार आहे. तर ट्रॅक्टर असताना तुम्ही बैलजोडी ठेवलेली आहे, तर त्याविषयी आम्हाला थोडी माहिती सांगा.
तर ते असं आहे, ओल्या ज्यावेळेस पावसाळ्याचे दिवस असतात, ओले रानं असतात, त्यावेळेस बैलांना चॅलेंज नाही कुठलाच.
हम्म.
जे बै काम ओल्यामध्ये बैल करू शकतात ते ट्रॅक्टर करू शकत नाही, तुडवलं जातं.
ट्रॅक्टर उलट तुडवलं जातं. हम्म.
त्यामुळं बैलांची तेवढ्या कामापुरती गरजच पडते.
बरोबर. आणि या ठिकाणी तुम्हाला खूप छान अशी आवड आहे आणि खिल्लारी बैल विशेष म्हणजे अतिशय शोभिवंत खिल्लारी जी प्रसिद्ध महाराष्ट्राची जात आहे ती यांच्याकडे आहे. आता या बैलांची साधारण कॉस्ट काय असेल, किंमत काय असेल भाऊ?
साधारण विक्रीला काढले तर त्यांचे ऐंशी पंच्याऐंशी हजारापर्यंत किंमत येऊ शकते त्यांची.
अरे वा, म्हणजे खूप असे छान असे खिल्लारी बैल त्यांनी पोसलेले. आणि बघा खरंच म्हणजे हे नुसतं नाही आहे की नुस नुसती गरज म्हणून नाही, तर एक आवड म्हणून पण त्यांनी ते सांभाळलेले आहे.
हो हो.
खूप छान.
अ, पाटील, अ, आपण जी मुलाखत दिली आम्हाला त्याच्याबद्दल आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अ, तर्फे आपले खूप खूप अ, धन्यवाद.
आम्ही पण तुमच्या चॅनलचे मुलाखत घेतल्याबद्दल आभारी आहे. तुमचे पण धन्यवाद.
धन्यवाद.